मुंबईतील रस्ते आणि रस्त्यांवरील खड्डे ही समस्या आता मुंबईकरांसाठी काही नवी राहिली नाहीये. मात्र यामध्ये सुधारणा केव्हा होणार असा प्रश्न मुंबईकरांकडून वारंवार मुंबई महानगरपालिकेला विचारला जातो आणि यासाठी आता बीएमसीने देखील एक खास I I T तज्ज्ञांची नेमणूकही केली होती. रस्त्यांचा दर्जा हा राखण्यासाठी ही I I T तज्ज्ञांची नेमणूक करण्यात आली होती. मात्र परिस्थिती जैसे थेच आहे का असा सवाल सध्याच्या घडीला उपस्थित होतोय. आता हे म्हणण्यामागचं कारण म्हणजे एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होतोय. कुर्ल्यामधील काजूपाडा रस्त्यावरील हा व्हिडिओ असल्याचं बोललं जात आहे. रस्ता अवघ्या काही दिवसांपूर्वीच तयार करण्यात आला होता. अतिशय सुसज्ज हा रस्ता होता वाहतुकीसाठी. मात्र अवघ्या काही दिवसातच या रस्त्याला भेगा पडलेल्याचं दिसून येत आहे. आता या भेगा नेमकं का पडल्या, कंत्राटदारांची यामध्ये काही हलगर्जीपणा त्यांनी केला होता का, असे सवाल तर आहेतच. मात्र या संबंधित आर टी I कार्यकर्ते अनिल गलगली यांनी या संपूर्ण जे आहे प्रकरणावर भाष्य केलेलं आहे आणि याबद्दल मुंबई महानगरपालिकेला पत्र देखील लिहिलेलं आहे. नेमकं त्यांचं म्हणणं काय हे सुरुवातीला आपण जाणून घेऊया.
कुर्ल्यातील काजूपाडा येथील रस्ता मागील वर्षी बनवण्यात आला होता. सिमेंट कॉन्क्रीट खर्च करून जवळपास दहा कोटी रुपयाचा खर्च करण्यात आला, पण दुर्दैवाने एका वर्षामध्ये तिथे भेगा पडलेल्या आहेत. यापूर्वी सुद्धा काही भेगा पडल्या होत्या, तेव्हा रस्ते विभागाने त्या दुरुस्त करण्याचं काम केलं. परत भेगा पडण्याचे प्रमाण वाढलेलं आहे. आम्ही पालिकेकडे तक्रार केलेली आहे की या भेगा आपण ताबडतोब बुजवण्यासाठी आदेश द्यावेत. तसेच ज्या कंडक्टराने ह्या निष्काळजीपणा दाखवलेला आहे त्याच्यावरती दंडात्मक कारवाई करत त्याला काळ्या यादीमध्ये टाकण्याची मागणी आम्ही महापालिकेकडे केलेली आहे.
काजूपाड्यामधील हा रस्ता कुर्ल्यामधील मुंबई महानगरपालिकेच्या एल वॉर्ड या संपूर्ण जे आहे अंडरमध्ये येतो. तब्बल दहा कोटी रुपये खर्च करून हा रस्ता तयार करण्यात आलेला होता. खड्डेमुक्त रस्ते अशी मुंबई महानगरपालिकेची मोहीम होती. मात्र कुठेतरी यासाठी I I T तज्ज्ञांची जी नेमणूक करण्यात आली होती या संपूर्ण जे आहे दर रस्त्यांच्या दर्जाबाबत नियंत्रण मिळवण्यासाठी ती कुठेतरी सपशेल फोल ठरते का असं देखील जे आहे सध्याच्या घडीला शंका उपस्थित होतीये. नेमकं या I I T जे आहे तज्ज्ञांचं काम काय असतं, कंत्राटदाराला जेव्हा कंत्राट देण्यात येतं त्यावेळेस या जे आहे यंत्रणा कशा प्रकारे काम करतात याचा देखील थोडक्यात आपण आढावा घेऊया ग्राफिक्सच्या माध्यमातून. प्रशिक्षण मिळाले पण दर्जात सुधारणा नाही. कॉन्क्रीटचे रस्ते तीस वर्ष टिकत असल्यामुळे कॉन्क्रिटीकरणाचा निर्णय घेण्यात आला आहे. मात्र अनेक ठिकाणी कॉन्क्रिटीकरणाच्या रस्त्यांना तडे गेल्याचं आढळून आलं. त्यामुळे काही कंत्राटदारांना पालिकेने दंडही ठोठावला होता. पण त्यानंतरही तक्रार कायम राहिल्याने पालिकेने I I T Mumbai तज्ज्ञांची नियुक्ती केली. तज्ज्ञांनी पालिकेचे अधिकारी, अभियंते आणि कंत्राटदार व त्यांच्या कामगारांना रस्त्याची कामे कशी करावीत याचे धडे दिले. या तज्ज्ञ पथकाने मध्यरात्री अनेक भागात जाऊन रस्त्यांच्या कामांची पाहणीही केली.
पण तरीही कामाचा दर्जा राखला जात नसल्याची उदाहरणे समोर आल्याने या व्यवस्थेबाबत आता प्रश्नचिन्ह उपस्थित होऊ लागले. I I T तज्ज्ञांकडून जे कंत्राटदार आहेत त्यांना रस्त्याची कामे कशी करावीत याबद्दल धडे देखील दिले गेले, मात्र परिस्थिती तशाच प्रकारे जे आहे दिसून येत असल्यामुळे ही संस्था किंवा हे तज्ज्ञ समितीवर अनेक सवाल सध्याच्या घडीला उपस्थित होत आहेत. मात्र आता या संपूर्ण प्रकरणावर मुंबई महानगरपालिकेतर्फे कशा प्रकारे नियंत्रण मिळवलं जातं, खड्डेमुक्त रस्त्याची जी मोहीम आहे ती कशा प्रकारे जे आहे पुढे कामी येईल किंवा खड्डेमुक्त रस्ते हे मुंबईकरांना मिळतील का किंवा रस्त्यांवर ज्या भेगा आहेत त्या पडणार नाही त्याकडे कशा प्रकारे मुंबई महानगर महानगरपालिकेकडून खबरदारी घेतली जाईल हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे. लोकमत मुंबईसाठी मुक्ता लोंढेचा रिपोर्ट, Kurla.